नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे यांच्या सरकारला धक्का देत राज्यामध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारच्या कार्यकाळावर म्हणजेच अडीच वर्षावर जर का नजर टाकली तर हे सरकार पुन्हा सत्तेत येणार का? लाडकी बहीण योजना ही शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या हातात पुन्हा सत्तेच्या चाव्या देणार का? शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, बेरोजगारांसाठी सरकारनं जी तिजोरी उघडली आहे किंवा तिजोरी खुली केली आहे त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कसा असणार? मराठा आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षणाचा ज्वलंत विषय ज्याने लोकसभा निवडणुकीत महायुतीची महाराष्ट्रात धुळदाण केली, तो मुद्दा गेल्या तीन महिन्यात कायम राहिलाय का आणि त्याचा किती परिणाम हा विधानसभा निवडणुकीत होणार, या सगळ्या प्रश्नांवर अनेक एजन्सीज, अनेक न्यूज चॅनल्स, अनेक वर्तमानपत्रांनी, सगळ्याच राजकीय पक्षांनी आपापल्या पद्धतीनं सर्वे पूर्ण केले आहेत. आणि या सगळ्या सर्वेमध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर येते आहे की लोकसभा निवडणुकीत ज्या महायुतीला मराठा आरक्षणाचा फटका बसला आणि त्यामुळं तीस बत्तीस वर असणारी महायुती ही थेट अठरावर येऊन थांबली, त्या महायुतीला फारसा फटका हा विधानसभा निवडणुकीत बसणार नाही अशी चिन्ह आज तरी दिसत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी योजना राज्य सरकारनं गेल्या दीड महिन्यापूर्वी लॉन्च केली त्याचा चांगला परिणाम हा विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या वेळी होईल अशी शक्यता आज तरी दिसून येते. हे सगळे सर्वे जे आहेत ते सॅम्पल सर्वे आहेत. प्रत्येक मतदारसंघामधल्या हजार दोन हजार लोकांना विचारपूस करून त्यांच्यापुढे काही प्रश्नांची मांडणी करून त्यांची उत्तरं घेऊन ही सॅम्पल सर्वे करण्यात आलेले. पण आतापर्यंतचे जे काही सर्वे आहेत, म्हणजे लोकसभा निवडणुका असो किंवा विधानसभा निवडणुका असो, ते जवळपास करेक्ट उतरलेले आहेत. थोडाफार फरक येतो पाच दहा जागांचा, मात्र फारसं त्यामध्ये फार बदल होतो अशातलं काही चिन्ह दिसत नाही. एक गोष्ट नक्की आहे की महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये या सर्वेच्या दरम्यान अगदी अकरा ते पंधरा जागांचा फरक दिसून येतो आहे. जिथं महायुती एकशे पस्तीस ते एकशे पंचावन्न जागा मिळवेल अशी शक्यता व्यक्त केली जाते, तिथंच महाविकास आघाडी ही एकशे एकवीस ते एकशे पस्तीस जागा वर विजयी होईल, फार फार तर एकशे चाळीस जागापर्यंत मजल मारेल अशी शक्यता आज तरी दिसून येते आहे. आणि त्यामुळं पुन्हा एकदा सरकार कुणाचं आणायचं, कोण मुख्यमंत्री होणार, आपल्या काही मागण्या जर का असतील तर त्या कशा पद्धतीनं मंजूर करून घ्यायच्या, या सगळ्यांचा निर्णय हा अपक्षांच्या आणि छोट्या छोट्या पक्षांच्या हातात असणार आहे. तिसरी आघाडी किंवा वंचित बहुजन आघाडी जर का झाली तर त्यांच्या आघाडीचा फटका हा महायुतीला बसणार की महाविकास आघाडीला बसणार हे देखील या सर्वेमधून स्पष्ट झालेलं आहे.
या सगळ्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे अजित पवार जे महायुतीचे घटक पक्ष आहेत त्यांच्या पक्षाला फार मोठा फटका महायुतीमध्ये बसताना दिसून येतोय. तर दुसरीकडं महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले आणि मुख्यमंत्री पद अडीच वर्ष भूषवलेले उद्धव ठाकरे यांच्या सेनेला महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात फटका बसेल अशी शक्यता आज तरी दिसून येते आहे. हे जे काही सर्वे आहे या सर्वेमध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भारतीय जनता पक्ष आजही आपला वरचष्मा कायम ठेवत असल्याचं दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाला मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटका बसेल अशी शक्यता आहे. दुसरीकडं मराठवाड्यात कमी होणाऱ्या जागा या विदर्भात किंवा कोकणात अथवा पश्चिम महाराष्ट्रात भरून काढल्या जातील आणि साधारणपणे पंच्याऐंशी ते अठ्ठ्याण्णव जागेपर्यंत भारतीय जनता पक्ष राहील. दुसरीकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही देखील चाळीशी पार करेल, तर अजित पवार यांच्या पदरात जेमतेम वीस जागा पडतील अशी शक्यता आज तरी व्यक्त केली जाते. दुसरीकडं महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना असेल. या सगळ्या घटना घडामोडीमध्ये अजून पंधरा वीस दिवसाचा वेळ जायचा आहे. पंधरा वीस दिवसात सरकार आणखी काय योजना लॉन्च करतं, कशा पद्धतीनं आश्वासनाची खैरात करतं आणि दुसरं म्हणजे निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रचाराच्या दरम्यान एकमेकावर जी काही आरोप प्रत्यारोपाची राळ उडणार आहे त्याच पद्धतीनं लोकांना ॲडजस्ट करण्यासाठी, गटबाजी रोखण्यासाठी, फुटीर आणि नाराज असलेल्यांना आपलंसं करण्यासाठी पडद्यामागं ज्या काही हालचाली होणार आहेत त्या पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्य सरकारवर बहुतांश तेहतीस ते पस्तीस टक्के लोक हे खुश आहेत, पण अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळं नाराज असणाऱ्यांची संख्या ही चाळीस ते पन्नास टक्क्याच्या घरात आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भारतीय जनता पक्षाचा जो केडर बेस वोटर आहे तो केडर बेस वोटर मोठ्या प्रमाणात नाराज झाल्याचं या सर्वेमधून उघड झालेलं आहे आणि त्याचा फटका निश्चितपणे लोकसभा निवडणुकीत बसला याची जाणीव देखील भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला झालेली आहे. मराठवाडा मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे, जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन गेल्या वर्षभरापूर्वी सुरू झालं त्या आंदोलनाचा फटका देखील लोकसभेत बसला. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षाकडून एका एका मतदारसंघात तीन तीन चार चार मराठा उमेदवार इच्छुक आहेत आणि कुणीच माघार घेणार नाही, कारण प्रत्येक जण हा विजयाचे दावे करतोय, प्रबळ उमेदवारी त्याची आहे आणि त्याच्यामुळे किमान तीन ते चार जे महत्त्वाचे पक्ष आहेत त्यांच्याकडून जर का मराठा उमेदवार आले तर त्या ठिकाणी जो प्रबळ मराठा उमेदवार आहे किंवा ज्याच्या पाठीशी जरांगे पाटील यांची ताकद उभा आहे त्याच्या विजयाची शक्यता आहे. आणि या सगळ्यामुळं मराठा आरक्षणाचा फार मोठा फटका विधानसभेत भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला बसेल अशी शक्यता नाहीये. महायुतीकडं आजच्या घडीला साधारणपणे दोनशेच्या आसपास जरी आमदार असले तरी देखील त्यांचे जे पन्नास आमदार कमी होत आहेत त्या पन्नास मुळे त्यांची सत्ता हातातून जाईल अशी शक्यता आज तरी दिसत नाही. या सगळ्या सर्वेचा जर का बारकाईनं अभ्यास केला तर त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येते की राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी योजना सुरू केली आणि त्यामुळं थेट महिलांच्या हातामध्ये, मुलींच्या हातामध्ये जे महिन्याला पैसे पोच होत आहेत त्यामुळं महिला स्वावलंबी झाल्याचा त्यांना जाणीव झालेली आहे. त्या स्वतःहून आपलं मत व्यक्त करतायत आणि या सरकारनं म्हणजे गेल्या पन्नास साठ वर्षात कुणीच महिलांच्या बाबतीत एवढा चांगला निर्णय घेतला नाही, त्यामुळं ह्या सरकारनं आमच्या बाजूने निर्णय घेतला, आम्ही सरकारच्या बाजूने राहू असं त्या उघडपणे बोलताना दिसून येत आहे. दुसरीकडं शेतकऱ्याच्या पिकाला मिळत असलेला हमीभाव असेल, पीक विम्याचे पैसे डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्याच्या खात्यावर पोच होण्याची गोष्ट असेल किंवा साडेसात एच पी पर्यंत एक रुपया हे वीज बिल भरण्याची गरज राहिलेली नाही, या सगळ्या सवलती पाहता राज्य सरकारच्या बाजूनं वातावरण आहे, पण ते कधी बदलू शकतं याची काहीही शक्यता सांगता येत नाही. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांनी ज्या पद्धतीनं पडद्यामागं ॲडजस्टमेंट सुरू केलेले आहे, भारतीय जनता पक्षाने ज्या ज्या लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसमधून आपल्याकडे घेतलं होतं त्यांची घरवापसीची मोहीम ही परत सुरू झालेली आहे आणि जो परतीचा पाऊस निवडणुकीच्या तोंडावर राजकीय पक्षांमध्ये दिसू लागलाय, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या परतीच्या पावसाचा जो काही प्रभाव दिसू लागलेला आहे त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या गोटामध्ये चिंतेचं वातावरण आहे हे मात्र निश्चित दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते अजित पवार यांनाच बारामतीमध्ये अडकवून ठेवायचं आणि आपला हेतू साध्य करून घ्यायचा, आपल्याला बाय हुक ऑर क्रूक सत्ता आणायची अशा पद्धतीनं शरद पवार यांनी फासे टाकण्यास सुरुवात केलेली आहे आणि शरद पवार यांच्या भूमिकेमुळे देखील कदाचित महाविकास आघाडीची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये येऊ शकते असंही लोकांना वाटतंय. सर्वे हे फायनल नसतात, सर्वेचे आकडे हे उलटे पुलटे देखील होऊ शकतात, पण ज्या मुद्द्यावर लोकांमध्ये चर्चा सुरू आहे किंवा लोकांशी चर्चा केली जाते आहे ते पाहिल्यानंतर ही निवडणूक अगदी काटेकी टक्कर होणार, पाच दहा जागांचा अंतर असणार आणि त्यामुळं अपक्षांना पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात भाव येणार हे आज नक्कीच दिसून येत आहे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.